अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. तर आता श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावण महिना एक सोमवार तर संपलेला आहे, पण तुम्हाला माहिती आहे का की भगवान शंकराला श्रावण महिना प्रिय असण्याचे कोणते कारण आहे? तर बघा, तेच मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. भगवान शंकराला श्रावण महिना प्रिय असण्याचे कारण म्हणजे या महिन्यात पार्वती देवीने शंकरांना प्राप्त करण्यासाठी मोठे तप केले होते. असे सांगितले जाते की श्रावण सोमवारी केल्या जाणाऱ्या शिवपूजनात जलाभिषेक, रुद्र अभिषेकाला विशेष महत्त्व आहे. श्रावण सोमवारच्या दिवशी शिवपूजन करणे अत्यंत शुभ मानले जाते. पण जर आपल्याला श्रावण सोमवारी शिवपूजन करणे शक्य नसल्यास भक्तिभावाने आपण शिवाला केवळ एक बेलाचे पान जरी अर्पण केले तरी त्याचे पूर्ण पूजेचे पुण्य जे आहे ते आपल्याला प्राप्त होते. या महिन्यामध्ये रुद्राक्ष धारण करणे सुद्धा खूप लाभदायक असते. भगवान शंकरांसाठी श्रावण महिना म्हणजे अत्यंत प्रिय महिना, तसेच शिवभक्तांसाठी सुद्धा हा महिना विशेष आहे. श्रावण हा हिंदू धर्मातील मराठी महिन्यातील पाचवा महिना आहे. तसेच हा महिना म्हणजे बघा वातावरणासाठी एकदम निसर्गरम्य म्हणून ओळखला जातो. श्रावणातील प्रत्येक दिवसाचे अतिशय वेगळे महत्त्व आहे, परंतु यातील महत्त्वाचे व्रत म्हणजे श्रावण सोमवार. या श्रावणी सोमवाराला हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिला ही उपवास करते, पुरुष सुद्धा उपवास करतात. श्री शंकर भगवानांची पूजा केली जाते. या व्रताबद्दल अशी मान्यता आहे की जर हे व्रत केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, अशी आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रद्धा आहे. श्रावण महिन्यातील सोमवाराला केलेले व्रत याचे तात्काळ फळ मिळते असे म्हणतात. तसेच आपल्याला प्रत्येक सोमवारी वेगळी शिवमूठ ही शिवांना अर्पण करायची असते. पहिल्या सोमवारी आपल्याला तांदूळ, दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी जवस, पाचव्या आणि शेवटचा सोमवार जो असतो तेव्हा शिवमूठ म्हणून आपल्याला सातू वाहण्याची परंपरा आहे. शास्त्रानुसार श्रावण महिन्यात शंकराची पूजा ही केली जाते. पूजा करून आपण महामृत्युंजय मंत्र, शिवपुराणाचे पठण, रुद्र अभिषेक केल्याने आपले आरोग्य दोष आणि इतर ज्या काही अडचणी असतील त्यापासून आपल्याला मुक्ती मिळते. तसेच आपल्या घरामध्ये सुखशांती मिळते. वातावरण आपल्या या श्रावणातील जो मंगळवार असतो येणारा, त्यानंतर दुसऱ्या दिवशी मंगळागौरीचे देखील या श्रावण महिन्यामध्ये खूप महत्त्व आहे. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजेच दुसऱ्या सोमवारी नागपंचमी येते, जी की काल झाली आहे.
नाग हा भगवान शंकरांच्या गळ्यातील हार आहे. अनेक पवित्र कारणांमुळे नागाची नागदेवताची आपण पूजा कर केली जाते. या दिवशी शंकरा नागाचे एक विशेष नाते आहे. या दिवशी नागपंचमीच्या दिवशी शंकराला कच्चे दूध, गंगाजल, बेलपत्र, काळे तीळ, धोत्रा अर्पण करून विविध प्रकारे विधिवत आपण पूजा करत असतो. श्रावण सोमवार निमित्त आपण पूजा करतो. श्रावण महिन्यातील रोज सकाळी लवकर उठून अंघोळ करावी, स्वच्छ कपडे घालून त्यानंतर मंदिरात जावे आणि शंकरासमोर जाऊन आपण तुपाचा दिवा लावावा. सर्व देवांच्या मूर्तींना जलाभिषेक करून शिवलिंगावर दूध दह्याने गंगाजलाने स्नान घालावे. भगवान शंकराला फळे फुले अर्पण करावीत. तसेच आपण याशिवाय शंकर भगवानांना बेलाचे पान सुद्धा अर्पण करावे. श्री गणेशाला वंदन घालून श्री गणेशाची आपण पूजा अर्चना करावी. आपल्याला श्रावण सोमवाराची जी व्रतकथा आहे ती देवी सतीने तिचे पिता दक्षता घरी शरीराचा त्याग केला होता आणि त्याआधी देवी सतीने शंकराला प्रत्येक जन्मात पती स्वरूपात मिळव मिळण्यासाठी प्रण केला होता. देवी सतीने त्याच्या दुसऱ्या जन्मात पार्वती असे नाव घेऊन राजा हिमाचल आणि राणी मेन यांच्या घरात मुलींच्या रूपात जन्म घेतला. पार्वतीने श्रावण महिन्यात निराहार राहून कठोर व्रत करून महादेवाला प्रसन्न केले व विवाह केला. त्यानंतर महादेवाला श्रावण महिना विशेष झाला. श्रावण सोमवारच्या महादेवाचे व्रत करून प्रसन्न केल्याच्या अनेक कथा आपण वाचल्या असतील बघा. म्हणून श्रावणातील प्रत्येक सोमवारी पूर्ण दिवसभर उपवास करावा असे सांगितले जाते आणि दुसऱ्या दिवशी भोजन करून सोडवावा. मात्र ज्यांना शक्य नसेल त्यांनी उपवास ठेवू नये किंवा त्यांनी रात्री भोजन करून घ्यावे. पूजा आधी व्रताचा संकल्प करावा, नंतर शिवशंकराचे मनोभावे ध्यान करावे. अशा पद्धतीने आपण श्रावण मासारंभ श्रावण जो आहे मासारंभ निमित्त आपण श्रावण सोमवार निमित्त ही माहिती जी आहे ती मी तुम्हाला सांगितली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील तर कमेंट मला मध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. भेटूया एका नवीन व्हिडिओ सहित आणि नवीन माहिती सहित.